You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
हे पहा, हे सगळे मागच्या वेळेस मैदानात उतरून झाले, हे सगळ्यांचे भाषणं झाले, सगळे मैदानातून उतरले आणि सगळ्यांचे प्रयोग झालेले आहेत. ज्या माणसांनी, जे लोक आता उतरणार असतील त्यांनी एका तरी माणसाचं जीवन बदलण्यासाठी एखादं काम केलं असेल तर जनता ऐकणार आहे, बरोबर आहे. तर हे सगळे प्रयोग आमच्या परिवारावर अनेक वर्षांपासून झालेले आहेत. त्यामुळे याच्यावर मला वाटतं की तुम्ही असा विनोद करू नका. बरं, तुमच्या मला हसता आलं याचा मला आनंद वाटतो. कोणीही उमेदवार असला असता तरी माझं काम जनतेपुढं मी मांडलेलं आहे आणि कामाच्या आधारावरच मला एक गोष्ट स्पष्टपणे सांगायची आहे की निवडणूक बिनविरोध होणार नव्हती, कोणी ना कोणीतरी उभं राहणार होतं. आज एक व्यक्ती समोर येऊन उमेदवारी त्या ठिकाणी घेतोय, आनंद आहे. त्यामुळे मी कोणालाही कमी आलेखणं किंवा कोणाचं त्या ठिकाणी नजरअंदाज करणं किंवा समोरच्या उमेदवाराच्या अनुसार रणनीती बदलणं हा माझा स्वभाव नाही. मी जी रणनीतीच्या आधारे चाललो त्या रणनीतीच्या आधारावरच चालत राहणार, हेच माझं धोरण आहे आणि हेच मी गेल्या अनेक वर्षापासून करत आलो. तर याच्यामध्ये कोणी ना कोणीतरी उमेदवार राहणारच होतं. आज त्यांचा उमेदवार जाहीर झाला, अजून झालेला नाही, म्हणजे अधिकृत जाहीर झालेला नाही. उमेदवार जाहीर झाल्यानंतर जी निवडणुकीची तयारी आम्ही अगोदर करून ठेवलो आहे त्या मुद्द्यावर आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. त्यामुळं असं काही नवीन गोष्ट घडली किंवा असं जे गोष्ट घडली जी काही अनपेक्षित होती असं मला काही वाटत नाही. आणि उमेदवार कोणी असला तरी आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली झालेल्या कामांच्या आधारावरच जनतेमध्ये आम्ही जाणार आहोत आणि जनतेपुढे आमचे विकास कामं आम्ही मांडणार आहोत. अजून निवडणुकीला भरपूर वेळ जायचा आहे, अजून फॉर्म भरायची प्रक्रिया सुरू होणार आहे. माघारीपर्यंत अनेक गोष्टी बदलतात, त्यामुळे महायुती जी निर्माण झाली ही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करावं आणि प्रधानमंत्री त्यांना करायचं या एकमेव एजेंडाखाली महायुती तयार झालेली आहे. त्यामुळे सगळ्या नेत्यांचं एकमत आहे की उमेदवार आवडो न आवडो किंबहुना उमेदवाराबद्दल काही मतभेद असेल, सगळेजण प्रधानमंत्र्यांकडे पाहून काम करणार आहेत. ही महायुतीची रचना त्यासाठी आहे आणि मला वाटतं कुठल्याही प्रकारे मतभेद राहणार नाही, कुठल्याही प्रकारे धुसफूस राहणार नाही. ही फक्त चर्चेतून समोर आलेला जो काही फुगा आहे तो लवकरच फुटेल. त्यांनी कशामुळे दिला हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्याच्यावर मी काय बोलणार नाही.
रोख तर तुमच्याकडे होता थेट.
असू द्या, त्याला काय करू शकतो आपण. त्यांना काय वाटतं किंबहुना त्यांचं काय मत आहे याच्यावर मी भाष्य करणार नाही. त्यांच्या भाषणाचं उत्तर सभेमध्ये दिलं. मीडिया हे माध्यम असू शकत नाही. आरोपाचे उत्तर हे सभेच्या माध्यमातून दिले जातात. तर जेव्हा आरोप जे झाले त्याची भूमिका खाली कार्यक्रमादरम्यान आमचे कार्यकर्ते उत्तर द्यायला सक्षम आहेत, त्याला काही माझी आवश्यकता नाही.